मंडळी, आज बारामतीमध्ये अजितदादांनी जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं मोठी सभा घेतली. त्या सभेदरम्यान पावसानं हजेरी लावली आणि लोकांनी त्या सभेची तुलना शरद पवारांच्या पावसातल्या सभेशी करून दादांनी काकांविरोधात बारामतीत शड्डू ठोकलाय अशी चर्चा आता रंगायला लागली आहे. दरम्यान सध्या अजितदादांचं एका मागच्या भाषणातलं वक्तव्य व्हायरल होत आहे. मी बारामतीतून निवडणूक लढवणार नाही अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी त्यावेळी केल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या. तसं पाहिलं तर यंदाच्या लोकसभेला अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना हरवताना सुप्रिया सुळे यांना बारामतीतून 48,000चं लीड मिळालं होतं. पण बारामती विधानसभेवर अजितदादांचा वचक असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर लीड मिळाल्यामुळं खरोखर लोकांना शंका यायला लागली होती की अजितदादा यंदा बारामतीतून लढणार नाहीत. मग अजितदादा नाहीत तर मग बारामतीत कोण याबद्दल कुजबूज सुरू झाली आणि अजित पवार यांचे पुत्र जय पवार यंदा बारामतीची निवडणूक लढवणार का याबद्दलही तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. कारण मागं sharad pawar गटाकडून युगेंद्र पवार यंदा बारामतीची विधानसभा लढवणार असं बोललं जात होतं. पण खरं तर अजून अजितदादांनी बारामतीच्या रिंगणातून माघार घ्यायची तयारी केलेली नाही असं काही जाणकारांकडून सांगितलं जात आहे. कारण आजच्या सभेतून अजितदादांनी शरद पवारांच्या विरुद्ध दंड थोपटल्याचं बोललं जात आहे. पण तरीही यंदा शरद पवारच दादांना बारामतीत लोकसभेसारखं विधानसभेतही बॅकफुटवर ढकलणार अशी शक्यता आहे. ती कशी हे आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मागं लोकसभा निवडणुकीवेळी ajit pawar यांनी 16 फेब्रुवारीच्या जाहीर भाषणात लोकसभेला बारामतीतून आपल्या विचारांचा खासदार निवडून दिला नाही तर मी बारामतीतून विधानसभा निवडणुकीला उभं राहणार नाही, जर तुम्ही मला साथच देणार नसाल तर मला माझा संसार आहे, मी निवडणूक लढणार नाही असं अजित पवार या सभेत म्हणाले होते. त्यांचं ते भाषण सध्या व्हायरल होत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच पवार कुटुंब एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उभं होतं. सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्रा पवार अशा झालेल्या त्या लढतीत सुप्रिया सुळे जिंकल्या. दरम्यान त्यानंतर अजित पवार यांच्याऐवजी आता त्यांचे पुत्र जय पवार बारामतीतून विधानसभेची निवडणूक लढणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. sharad pawar गटाकडून बारामतीतून युगेंद्र पवार यांना तिथून विधानसभेची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर अजित पवार यांच्या जागेवर जय पवार यांनी विधानसभेची निवडणूक लढवली तर पवार घराण्यासह राज्यातही नवीन राजकीय समीकरणं समोर येण्याची शक्यता आहे. पण दादांच्या समर्थकांचा याला नकार आहे. समर्थक म्हणतायत अजित पवार बारामतीतून लढणार नाहीत, ही केवळ चर्चा आहे, त्यात कोणतंही तथ्य नाही. बारामती म्हणजे अजित पवार अशी ओळख आहे, त्यामुळे अजित दादा असा निर्णय घेणार नाहीत आणि त्यांनी तसा निर्णय घेऊही नये. दरम्यान लोकभावना लक्षात घेऊन दादाच पुन्हा एकदा बारामतीतून दंड थोपटतील असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. त्या धर्तीवर नुकतंच त्यांनी लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर पक्षाला उभारी देण्यासाठी बारामतीत राष्ट्रवादीची जाहीर सभा घेतली. जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं राष्ट्रवादीकडून त्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या सभेला अजित पवार यांच्यासह पक्षाचे खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, धनंजय मुंडे आणि राज्य मंत्रिमंडळात असलेले राष्ट्रवादीचे इतर मंत्रीही उपस्थित होते. लोकसभेला बारामती विधानसभा मतदारसंघातूनही सुळे यांनी तब्बल 48,000 मतांची आघाडी घेतल्यानं अजित पवार यांच्या राजकीय भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. त्यासाठीच आत्तापासून अजित पवार यांनी रणनीती आखली असं बोललं जात आहे. कारण सभेला त्यांनी राज्यातील राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रण दिलं होतं. आजच्या सभेपासून पुढे विधानसभा निवडणुकीपर्यंत ajit pawar संपूर्ण राज्याचा दौरा करणार असल्याची माहिती त्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. प्रत्येक जिल्ह्यात अजितदादांच्या सभेचंही नियोजन होणार आहे असं कळतंय. पण म्हणजे गेल्या 60 वर्षांपासून sharad pawar म्हणजे बारामती हे समीकरण अगदी फिट्ट बसलंय. त्यामुळे काका सहजासहजी दादांना बारामती काबीज करू देणार नाहीत असं बोललं जात आहे. पण ते कसं ते आता आपण थोडक्यात पाहू. मंडळी, बारामती राजकारणाच्या इतिहासात पहिल्यांदाच पवार कुटुंब विभक्त होऊन लढत आहे. पवार घराण्यात फूट पाडून फोडा आणि राज्य करा या धोरणानं भाजप बारामतीत एंट्री घेऊ पाहत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उभं करून भाजपने बारामतीमधील लढाई प्रतिष्ठेची आणि चुरशीची केली आहे. आता याचा परिणाम असा झाला की राष्ट्रवादीचा निम्मा मतदार हा महायुतीकडे झुकला गेला. आता हा मतदार महायुतीकडे झुकला म्हणजे कधी ना कधी तो भविष्यात भाजपकडेही झुकेलच असा अंदाज भाजप पक्षश्रेष्ठींचा असेल. म्हणूनच त्यांनी हा डाव बारामतीमध्ये खेळला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. पण भाजपच्या या डावाला यशस्वी होऊ देतील ते sharad pawar कसले? sharad पवारांनी सुद्धा अशा काही चाली खेळल्या ज्यामुळे महायुतीसोबतच ajit pawar देखील चारी मुंड्या चीत झाले. त्यामुळे महायुती बारामतीमध्ये कितीही हातपाय पसरण्याचा प्रयत्न करत असली तरी sharad पवारांनी त्याच ताकदीचा विरोध उभारलाय हे मात्र नक्की. एकूणच आता बारामती विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाल्यास महाराष्ट्राचे सर्वाधिक म्हणजेच 5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजित पवार यांच्या समोर sharad पवारांनी पुन्हा एकदा घरातूनच आव्हान उभं केलंय. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र राष्ट्रवादीच्या sharad pawar गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चेनं जोर धरलाय. नुकत्याच झालेल्या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात युगेंद्र पवार सर्वाधिक सक्रिय राहिलेले दिसले होते. त्यामुळे अजित पवारांसमोर यंदाचा विधानसभेचा सामना निश्चितच सोपा नसेल असं बोललं जात आहे. त्यातही यंदाच्या विधानसभेचं वैशिष्ट्य म्हणजे अजित पवार पक्षाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडणुकीत पहिल्यांदाच उमेदवारी करतील. मुलगा पार्थ, पत्नी सुनेत्रा या दोघांनी प्रतिष्ठेच्या लढाईत पराभव पत्करल्यानंतर स्वतःचं अस्तित्व राखण्याचं आव्हान आता अजितदादा यांच्या समोर असणार आहे. मागे एकदा अजित पवारांचं डिपॉझिट जप्त करण्याचं आव्हान देत गोपीचंद पडळकर, तावरे, गावडे यांसारख्या उमेदवारांनी निवडणूक लढवली. विकासाच्या मुद्द्यासोबतच सामाजिक मतांच्या गणितावर देखील पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. बारामतीत मराठा मतांनंतर धनगर मतांची संख्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र तरी सुद्धा अजितदादांनी एक हाती वर्चस्व राखत बारामतीचा किल्ला अभेद्य ठेवला. पण यंदाची निवडणूक मात्र त्यांच्यासाठी सोपी नसणार हे नक्की आहे. युगेंद्र पवार यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ते अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. आता युगेंद्र यांच्याकडे पवार घराण्याच्या तिसऱ्या पिढीचा चेहरा म्हणून पाहिलं जात आहे.
सहकार, शेती, पर्यावरण, क्रीडा आणि राजकीय क्षेत्रात युगेंद्र पवारांचा सक्रिय वावर आहे. सोबतच विद्याप्रतिष्ठानचे विद्यमान खजिनदार म्हणून देखील युगेंद्र पवारांचं काम आहे. शरयू प्रतिष्ठान, कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत नेटवर्क उभं केलं आहे. दरम्यान sharad pawar गटाच्या कार्यालयात बसून बारामतीकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध राहण्यावरही युगेंद्र पवार यांनी भर दिला आहे आणि म्हणूनच युगेंद्र पवारांच्या उमेदवारीबाबत पवारांनी सूचक मेसेजेस देण्यास सुरुवात केली आहे. पण ajit pawar की युगेंद्र पवार असं ज्यावेळी बारामतीकरांना विचारलं जातं तेव्हा दोन मतप्रवाह समोर येतात. काही जण आमचं ठरले असं म्हणत मतदारांनी लोकसभेला ताई तर विधानसभेला दादा असं मत व्यक्त करतात आणि दुसरे काही आम्ही sharad pawar सांगतील त्या उमेदवाराला मत देऊ असं म्हणतात. त्यामुळे sharad pawar आपल्याला मिळणाऱ्या सिंपतीच्या आणि परफेक्ट नियोजनाच्या जोरावर अजितदादांना जेरीस आणणार हे नक्की आहे. पण बारामतीत अजित पवारांचं फिक्स्ड मतांचं पॉकेट आहे. बारामतीमध्ये प्रमुख सार्वजनिक संस्थांवर दादांचे पदाधिकारी आहेत. पंचायत समितीपासून कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत दादांचा होल्ड आहे. श्री छत्रपती माळेगाव सहकारी आणि सोमेश्वर या सहकारी कारखान्यांवर दादांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे sharad पवारांची सहानुभूती आणि अजितदादांची संघटनात्मक ताकद यात रंगतदार लढाई होणार हे फिक्स असल्यानं या भागातील मतदार नेमके कोणाकडे झुकणार यावर देखील विजयाची गणितं अवलंबून असणार आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? अजितदादा sharad pawar यांच्या सिंपतीचं चक्रव्यूह तोडून पुन्हा बारामती काबीज करणार की यंदा sharad pawar त्यांना धक्का देण्यात यशस्वी ठरणार? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.